आपण क्रियापदाचे जे मुख्य प्रकार आहेत त्यांच्याविषयी माहिती बघितली होती. आता आपण क्रियापदाचे जे इतर प्रकार आहेत त्याविषयी बघूया. पहिला प्रकार आहे द्विकर्मक क्रियापद. द्विकर्मक क्रियापद म्हणजे काय, तर ज्या वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकावर घडते तेव्हा अशा क्रियापदास द्विकर्मक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, रमेशने उमेशला आंबा दिला. गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात. आईने मुलीला गोष्ट सांगितली. त्याने भिकाऱ्याला पैसे दिले. प्रत्यक्ष कर्म म्हणजे काय, तर जेव्हा वाक्यात दोन कर्मे येतात तेव्हा त्यातील वस्तुवाचक कर्माला प्रत्यक्ष कर्म म्हणतात. उदाहरणार्थ, वरील उदाहरणातील आंबा, व्याकरण, गोष्ट, पैसे. प्रत्यक्ष कर्माची विभक्ती द्वितीया असते. द्विकर्मक वाक्यात प्रत्यक्ष कर्माला प्रत्यय नसतो. द्विकर्मक वाक्यात प्रत्यक्ष कर्म अप्रत्यक्ष कर्माकडे दान देण्याची वृत्ती दाखविते. अप्रत्यक्ष कर्म म्हणजे काय, तर व्यक्तिवाचक कर्माला अप्रत्यक्ष कर्म म्हणतात. उदाहरणार्थ, वरील उदाहरणात उमेशला, विद्यार्थ्यांना, मुलीला, भिकाऱ्याला. द्विकर्मक वाक्यात अप्रत्यक्ष कर्माला सला ना ते प्रत्यय लागलेले असते. अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती चतुर्थी असते. उभयविध क्रियापद म्हणजे काय, तर जे क्रियापद सकर्मक व अकर्मक म्हणून वाक्यात येते तेव्हा त्याला उभयविध क्रियापद म्हणतात. उदाहर उदाहरणार्थ, रामाने धनुष्य मोडले सकर्मक, ते लाकडी धनुष्य मोडले अकर्मक. संयुक्त क्रियापद म्हणजे काय, तर जेव्हा मुख्य क्रियापदाने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, त्यासाठी मुख्य क्रियापदाला दुसऱ्या एखाद्या क्रियापदाचे सहाय्य घ्यावे लागते, तेव्हा त्या दोन्ही क्रियापदांना मिळून संयुक्त क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, मुले खेळू लागली. हा लाडू खाऊन टाक. मुख्य क्रियावाचक शब्दाला धातुसाधित म्हणतात. उदाहरणार्थ, खेळू, खाऊन. अर्थ पूर्ण करण्यासाठी सहाय्य करणाऱ्या क्रियापदाला सहाय्यक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, लागली, टाक. धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यातून एकच क्रिया दर्शविणे आवश्यक आहे तेव्हाच ते संयुक्त क्रियापद बनते. उदाहरणार्थ, मुले खेळू लागली. जेव्हा धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यातून वेगवेगळ्या क्रिया दर्शविल्या जातात तेव्हा सहाय्यक क्रियापद मुख्य क्रियापद बनते व त्यापूर्वी येणारा शब्द धातुसाधित असतो. उदाहरणार्थ, एवढा लाडू खाऊन जा क्रियापद.
शक्य क्रियापद म्हणजे काय? तर एखादी क्रिया करणे कर्त्याला शक्य असते किंवा कर्ता ती स्वतःहून क्रिया करण्याचा अर्थ क्रियापदामधून व्यक्त होतो, तेव्हा त्याला शक्य क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, मला आता काम करवते, आईला चालवते, आजारानंतर आता मला खेळवते. शक्य क्रियापदामध्ये क्रियापदाला वते हा प्रत्यय लागतो. उदाहरणार्थ, प्रयोजक क्रियापद. प्रयोजक क्रियापद म्हणजे काय? तर वाक्यातील कर्त्याची क्रिया स्वतः कर्ता न करता त्याला दुसरा कोणीतरी करावयास लावतो असा अर्थ प्रेरित होतो, तेव्हा त्या क्रियापदाला प्रायोजक क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, आई मुलाला खेळविते. खेळणारे कोण? मूल. यामध्ये कर्ता आहे. शिक्षक मुलांना बसवितात. श्याम कुत्र्याला पळवितो. सिद्ध क्रियापद म्हणजे काय? तर धातूला प्रत्यय लागून बनलेल्या क्रियापदांना सिद्ध क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, बस बसतो, उठ उठतो, जेव जेवतो. साधित क्रियापदे म्हणजे काय? तर विविध जातीच्या शब्दापासून नाम, विशेषण, क्रियापद, अव्यय तयार होणाऱ्या धातूंना प्रत्यय लागून क्रियापदांना साधित साधित क्रियापदे म्हणतात. उदाहरणार्थ, तो पुस्तक हाताळतो. हात यामध्ये नाम आहे. आईच्या आठवणीने त्याचे डोळे पाणावले. पाणी नाम. खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली. पुढे अव्यय. जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.